नमस्कार. राकेशच्या कट कारस्थानाला अर्णव वैतागलेला असतो. अर्णव स्वतःशी बोलत असतो, काय करू मी, काय करू काहीच कळत नाही आहे. या नालायक माणसाने माझ्या आयुष्याची पार वाट लावून ठेवली आहे. ना इकडचा ना तिकडचा. या राकेशला मला काही करतासुद्धा येत नाही आहे. काही केलं तर मी ताईला काय उत्तर देऊ आणि ताईला नेमकं समजवू तरी कसं? ताई प्रेग्नंट आहे, आई होणार आहे. अशा अवस्थेत जर मी तिला या नालायक माणसाबद्दल सांगितलं तर नक्कीच तिच्या जीवाला धोका आहे आणि बाळाच्यासुद्धा. काय करता येईल मला, असा विचार अर्णव करत असताना तिथे आलेल्या ईश्वरीने अर्णवला पाहिलेलं असतं. ईश्वरीला कळून चुकलेलं असतं की अर्णव सर नेमका कोणता विचार करत आहेत. ईश्वरी लगेचच आता अर्णवला म्हणत असते, अर्णव सर काळजी करू नका, आजचा दिवस त्या नालायक माणसाचा आहे, पण उद्याचा येणारा दिवस हा आपला असेल. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, मला तोपर्यंत थांबायचं नाही आहे. या नालायक माणसाला त्याचे हातपाय पसरू द्यायचे नाही आहेत. त्यावर मात्र आता थेट ईश्वरीने अर्णवला धरत म्हटलेलं असतं, नका काळजी करू सर, रावणाचाही अंत झाला होता, हा तर नालायक माणूस आहे, हाही जाणारच त्याच्या कुकर्माने. अशातच आता तिथे राकेश आलेला असतो. राकेश म्हणत असतो, ओ ईश्वरीजी, काय चाललंय तुमचं? स्वतःच्या होणाऱ्या नवऱ्याबाबत तुम्ही असा विचार कसा काय करू शकता? आता हे वाक्य ऐकल्यावर अर्णव लगेचच धावत येतो आणि राकेशची कॉलर धरत म्हणत असतो, नालायक माणसा, माझ्या बायकोला स्वतःची बायको म्हणतोस तू? लाज वाटत नाही तुला? अरे किती नीच वागणार आहेस तू? त्यावर मात्र राकेश म्हणत असतो, ए ए अर्णव, चल बाजूला हो, नाहीतर इथेच इथेच कोपऱ्यात तुला चांगलाच बडवून काढीन. त्यावर अर्णव म्हणत असतो, चुकतोयस तू नालायक माणसा, आज जरी दिवस माझा नसला ना तरी मी या दिवसाला तुझा शेवटचा दिवस करू शकतो, पण मी थांबतोय फक्त माझ्या ताईकडे बघून. त्यावर मात्र राकेश म्हणत असतो, माहिती आहे रे मला, ताईच्या लाडक्या, कळतंय मला तुझ्या मनात काय चाललंय आणि डोक्यात काय चाललंय ते. लक्षात ठेव, तुझ्या जे डोक्यात चाललंय ना ते कधीच सक्सेस होणार नाही आहे आणि तुझ्या मनातलं मी सक्सेस होऊ देणार नाही आहे. त्यावर मात्र आता अर्णव गप उभा असतो. तेवढ्यात राकेशने ईश्वरीचा हात धरलेला असतो. ईश्वरी म्हणत असते, हात सोडा माझा राकेशजी. त्यावर राकेश म्हणत असतो, हात सोडीन मी, पण एकासाठीवर, आधी माझ्याबरोबर चालायचं. त्यावेळेला ईश्वरी म्हणत असते, कुणीकडे नेता तुम्ही मला? त्यावर राकेश म्हणत असतो, जर जास्त गोंगाट केलास ना तर तुझ्या नवऱ्याच्या ताईला कळेल की नेमकं इकडे काय चाललंय, तुम्हाला चालणार आहे का? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता या राकेशने दोघांना इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता अर्णवला काहीच करता येत नसतं आणि तेवढ्यात राकेशने ईश्वरीला थेट बाहेर ओढलेलं असतं आणि तो तिला बेडरूमच्या दिशेने नेत असतो. त्यावेळेला ईश्वरी अर्णवकडे एकदम वेगळ्याच नजरेने पाहत असते. ती म्हणत असते, अर्णव सर मला थांबवा, मला वाचवा. पण अर्णव हतबल असतो हे ईश्वरीच्या लक्षात येतं. ईश्वरी गपगुमान राकेशबरोबर जात असते. आता राकेश तिला एका वेगळ्याच बेडरूममध्ये नेतो आणि तिच्याबरोबर गैरवर्तन करण्याचा प्रयत्न करणार असतो. पण तेवढ्यात ईश्वरीने बाजूला असलेला फ्लॉवर पॉट उचललेला असतो आणि राकेशच्या कपाळावर मारलेला असतो आणि लगेच ती तिथून बाहेर येते. राकेश म्हणत असतो, ईश्वरी हे बरोबर नाही केलंस तू. आणि अशातच आता ईश्वरी धावत अर्णवकडे येते आणि ती धावत अर्णवला मिठी मारते. अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर मला माफ कर, काही काही वेळेला मी खरंच खूप हतबल आहे. त्यावेळेला ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर ज्या वेळेला बाजी तुम्ही जिंकू शकत नाही त्यावेळेला बाजी मी जिंकीन, काळजी करू नका तुम्ही, मी तुम्हाला कमजोर समजत नाही आहे. असं म्हणत आता थेट राकेशला आपण लवकरात लवकर चांगलीच अद्दल घडवूया असं ईश्वरीने अर्णवला म्हटलेलं असतं. इकडे आपण पाहतोय बराच वेळ झालेला असतो पण अजूनही आपला नवरा बेडरूममध्ये आला नाही. त्यामुळे अंजली बाहेर आलेली असते आणि ती राजेश राजेश कुठे आहात तुम्ही असं आवाज देत असते. त्यावेळेला लगेचच दुसऱ्या ठिकाणाहून राजेश म्हणजे राकेश बाहेर आलेला असतो. तो कपाळावर रुमाल ठेवून असतो. अंजली म्हणत असते, काय हो कुणीकडे होतात तुम्ही, किती वेळ झाला, तुमची वाट बघते मी, चला. त्यावर राजेश म्हणजेच राकेश हो म्हणतो, चल चल, आणि तो कपाळावरचा रुमाल काढत नसतो. अंजली म्हणत असते, काय झालंय, तुम्ही कपाळाला रुमाल का लावलात? त्यावेळेला अंजलीला राकेश म्हणत असतो, ते थोडंसं लागलंय मला. अंजली म्हणत असते, कसं काय काय लागलं तुम्हाला, दाखवा मला. त्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार एवढंही मोठं नाही आहे ते, थोडीशी जखम झाली आहे. मग राकेशने जखम दाखवलेली असते, जखम जरा मोठीच असते. अंजली म्हणत असते, ही जखम अशी कशी होऊ शकते? त्यावेळेला राकेश म्हणत असतो, हे काय पायात पाय अडकला आणि पडलो, समोर टेबल होता ना त्याचा कोपरा लागला. आता राकेशने मुद्दामून असं खोटं म्हटलेलं असतं. आणि अशातच आता अंजली म्हणत असते, चिंटू चिंटू लवकर ये, तुझ्या जिजूंना लागलंय, फर्स्ट एड बॉक्स घेऊन ये. त्यावेळेला लगेचच आता ईश्वरीने फर्स्ट एड बॉक्स आणलेला असतो आणि लगेचच आपण पाहतोय अंजली म्हणत असते, आणि इकडे लवकरात लवकर. त्यावेळेला अंजली फर्स्ट एड बॉक्स घेऊन त्याच्या कपाळाला सगळं लावत असते. राकेश मात्र ईश्वरीकडे वेगळ्याच नजरेने पाहत असतो आणि एक वेगळाच इशारा देत असतो.
आता तिथे अर्णवही आलेला असतो. अर्णव मनातल्या मनात म्हणत असतो, आज माझ्या बायकोने तुला कपाळावर मारलंय, मी तर तुला थेट तुझ्या छातीवर मारून तुला ना या जगातून हद्दपार केली तर नावाचा अर्णव नाही मी. अशातच आपण पाहतोय तिथे आजीसुद्धा आलेली असते. आजी म्हणत असते, जावाई बापू, हे अशा पद्धतीने लागणं योग्य नाही आहे, नक्कीच तुम्ही काहीतरी चुकीचं काम केलं आहे का? त्यावर मात्र आता राकेश म्हणत असतो, आजी असं काय बोलताय, अहो पायात पाय अडकला आणि पडलो, अहो त्या टेबलाचं कोपरं लागलं ना मला. त्यावर ईश्वरी अर्णवकडे पाहत असते. अर्णव म्हणत असतो, ताई काळजी करायची गरज नाही आहे, जीजू आपले खूप स्ट्रॉंग आहेत, हो ना जीजू, ते पहिल्या माळावरून जरी पडले तरी त्यांना काय होणार नाही. आता अर्णवने राकेशला एक वेगळाच इशारा दिलेला असतो की पुढच्या वेळेला तुला पहिल्या किंवा दुसऱ्या माळावरून खाली फेकणार आणि त्यानंतर तुझं कायमस्वरूपी खेळ खल्लास होणार. अशातच आपण पाहतोय आता राकेशला मनातल्या मनात खूप भीती वाटत असते की अर्णव माझ्याविरुद्ध कोणता प्लॅन तर करत नाही आहे, आणि समजा त्याने असा कोणता प्लॅन केला तर येत्या काळामध्ये माझं काय होणार, असा विचार आता हा जो राजेश आहे तो करत असतो. इकडे आपण पाहतोय वल्लरीला वेगळ्याच सगळ्या गोष्टीची भनक लागलेली असते. तिला कळून चुकलेलं असतं की या राकेशचं आणि या अर्णवचं काहीतरी बिनसलंय, दोघं एकमेकांच्या जीवावर उठणार आहेत असं चित्र वल्लरीला दिसताच वल्लरी लगेचच आता राकेशला म्हणत असते, काय हो जावई बापू, मला हल्ली तुमच्यातलं एक वेगळंच रूप पाहायला मिळतंय. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, मामी असं काय बोलताय तुम्ही, कोणतं रूप तुम्हाला पाहायला मिळतंय हे तर सांगा. त्यावेळेला वल्लरी म्हणत असते, तुम्ही आमच्या मुलीबरोबर जे वागता तेच एका दुसऱ्या मुलीबरोबर वागताय. त्यावर राकेश म्हणत असतो, मामी काही काय बोलताय तुम्ही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय नेमकं अर्णव ईश्वरीने राकेश बरोबर काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.